नमस्कार. राशी भविष्य. आज रविवार 6 जुलै 2025. मेष राशी. उत्तम मार्गदर्शक भेटतील. सप्ताहात चंद्रबळातून लाभ होतील. व्यावसायिक धनवर्षाव होईल, मात्र जुगार सदृश्य व्यवहार टाळा. सप्ताहात घरात कार्याचा माहोल राहील. तरुणांना सप्ताह कला, छंद वा इतर बौद्धिक उपक्रमातून मोठी गती प्राप्त होईल. काहींना उत्तम मार्गदर्शक भेटतील. सप्ताहात भरणी नक्षत्राच्या व्यक्तींना विशिष्ट परिस्थितीजन्य लाभ होतील. नोकरीत विशिष्ट कामातून कर्तृत्व गाजवाल. तारीख 9 व 10 हे दिवस सुरुवातीला फ्लॅश न्यूज देतील. अश्विनी नक्षत्राच्या व्यक्तींना जाहिरातीतून व्यावसायिक छान प्राप्ती होईल. कृतिका नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहात आरंभ स्त्रीवर्गाशी वाद ठरेल. वाद करू नका. वैवाहिक जीवनात पर्यावरण जपा. मानसिक पर्यावरण हे उत्तम पर्यावरण असतं. हा पौर्णिमेचा काळ आहे आणि या काळामध्ये मनाचं उधाण येऊ देऊ नका. व्यावसायिक नवे पर्व. वृषभ रास. व्यावसायिकांचे नवे पर्व सुरू होईल. चढत्या चंद्रबळातून राशीतील शुक्र भ्रमण बहारदार फळे देतील. होतकरू तरुणांना मोठ्या भाग्योदय अपेक्षित आहे. ओळखी मध्यस्थी फलद्रूप होतील आणि परदेशस्थ तरुणांचे नैराश्य जाईल. परदेशातील तरुणांना त्यांना संधी प्राप्त होण्याची शक्यता आहे. पहा, स्वतंत्र व्यावसायिकांना नवे पर्व सुरू होईल. कृतिका नक्षत्राच्या व्यक्ती एखादे अपयश धुवून काढतील, मात्र प्रेम प्रकरणात जास्त गुंतू नका. मोहमाया बाजार आहे. प्रेम हे आंधळं असतं आणि त्यातून घटना दुर्घटना होण्याची शक्यता असतं. मार्गी लागून निश्चिंत मिळेल. मृग नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहात विशिष्ट व्यावसायिक करारमदार मार्गी लागून निश्चिंती मिळेल. विशिष्ट मध्यस्थीतून लाभ होतील. पौर्णिमेजवळ पैसे सांभाळा, पाकिट सांभाळा. वेंधळेपणा टाळा. वेंधळेपणा हा गर्दीमध्ये होतो आणि गर्दीचा मोह टाळा. वाहने सावकाश चालवा, सांभाळून चालवा. जास्त गर्दीत अतिरेक मनाचा करू नका. अनुकूल का ग्रहमान कालखंड मिथुन राशीसाठी. राशीचक्रातील चंद्रबळाच्या उत्तम घेणारी रास आहे, लाभ घेणारी रास आहे मिथुन रास. विशिष्ट चमत्कार घडतील. नोकरीत परदेशा गमनाचा योग आहे. परदेशवारी होईल आणि तिथं काहीतरी अर्थकारणातून आपला कुटुंब निर्वाह होण्याची संधी आहे. नक्षत्राच्या आर्द्रा नक्षत्राच्या व्यक्तींना पौर्णिमेजवळ ग्रहाचा एक फास्ट ट्रॅक राहील. सतत मनासारखे काम होत राहतील. वास्तविक व्यवहारातील कटकटी संपतील आणि सुखाची अनुभूती या जीवनामध्ये नक्कीच येईल. विशिष्ट आदर सत्कारातून लाभ होतील. पर्यटन यशस्वी होतील. मनाचा छंद असतो पर्यटन आणि अनेक व्यक्तींच्या सहवासातून तो एक अपूर्व मान सत्कारातून तो तात्कालिक का होईना सुख मिळेल. भाव बहिणीचे कार्य ठरतील. मृग नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहात अन्नपाण्यातून संसर्गाचा सावध राहावे, म्हणजे बाहेरचं खाणं आणि आरोग्याची हेळसांड होणार नाही याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे मिथुन राशीच्या लोकांनी. स्त्रीवर्गांशी गैरसमज व थट्टा मस्करी सांभाळावी. आपण स्वतःचं चारित्र्य आणि चरितार्थ सांभाळताना स्त्री ही दुःखाला कारण होऊ शकते, म्हणून थट्टा मस्करी आणि आपल्या शब्दाला तटबंदीत ठेवणं म्हणजेच आपण स्वतः सुरक्षित राहणं अत्यंत आवश्यक आहे. कर्करास, खेळाडूंना सूर गवसेल. सप्ताहात बुद्धिजीवी मंडळींना उत्तम फलद्रूप होईल. बुद्धिजीवींचं ज्ञान, तप आणि सामर्थ्य यांचं सुयोग्य लाभ होण्याची शक्यता आहे. या सप्ताहात विशिष्ट करामतदार वाटाघाटी आणि तरुणांशी नोकरीविषयी मुलाखती निश्चित फलदायी होतील. चांगलं मन, चांगली बुद्धी, चातुर्य व हजरजबाबी उत्तर देण्याची भूमिका यातून मुलाखती यामध्ये यश मिळेल.
सप्ताहात चंद्रबळ शुभग्रहाच्या लॉबीला चांगली साथ देईल. मनाचा कारक चंद्र तो जर उत्तम असेल आणि सुयोग्य नियोजन आणि सुहास्य वदन आणि लागलीच उत्तर समर्पक देण्याची भूमिका यातून व्यक्तिविकास आणि व्यक्तीचं आकर्षण, चंद्र हे आकर्षणाचं स्थान आहे, मनाचं कारक आहे. पुष्य नक्षत्राच्या व्यक्तींना शुक्रवारी संध्याकाळी मोठी रम्य राहील. सप्ताहात मस्त चयन कराल आणि आश्लेषा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहात जनसंपर्कातून मोठी लाभ अपेक्षित आहे. जनसंपर्कातून लाभही होतो आणि काही अनुभव येतात. लाभ व्यावहारिक व्यापारिक दृष्टिकोनातून जनसंपर्क हा यशस्वी जीवनाची उत्तम संगत सोबत असते आणि त्यातून आपला अर्थलाभ होतो. सप्ताहात शत्रू नसतील म्हणजे शत्रुत्व घडणार नाही, कारण सुसंवाद, सत्संगी रती वाढू म्हणजे चांगल्या माणसांच्या संगतीमध्ये हा शुभ काळ व्यतीत होईल. कर्क राशीच्या लोकांसाठी नोकरीतील पर्यावरण सुधारेल, खेळाडूंना सूर गवसेल. खेळाडू वृत्ती, आनंददायक जीवन ही एक अपूर्व पर्वणी या सप्ताहात कर्क राशींना तील व्यक्तींना अनुभवायला येईल. सिंहरास, मनासारखं बदल होईल. सप्ताहात पौर्णिमेला धरून होणारे ग्रहयोग आणि शुभग्रहाची साथ संगत जीवनातील उत्तम संधी देतील. संधीला हा आठवडा, हा सप्ताह खूप शुभदायक सिंह राशीच्या लोकांना आहे. तारीख 8 व 10 हे दिवस अतिशय गतिमान राहील. मघा नक्षत्राच्या व्यक्तीचा आत्मविश्वास वाढेल. पूर्वा नक्षत्राच्या व्यक्तींना पौर्णिमेची फील्ड विजयी चौकार षटकाराची ठरेल. कलाकारांना स्वप्नपूर्ती होईल. जुन्या गुंतवणुकीतून लाभ होईल. जुने काही गुंतवणूक केलेले असतील त्यातून अर्थउन्नती होईल आणि धनलाभही होईल. व्यवसाय क्षेत्रात उत्तम आर्थिक ओघ राहील आणि पुत्रोत्कर्षाचा आनंद साजरा होईल. मुलंबाळ स्वतःचं अस्तित्व एक यशस्वी सुख समाधान त्यांच्या उत्कर्षातून, अपत्य सुखातून हा आनंद व्यक्त होईल सिंह राशीतील व्यक्तींना.
उत्तरा नक्षत्राच्या व्यक्तींना पौर्णिमेच्या प्रभाव क्षेत्र नोकरीच्या मुलाखतीतून यश देईल आणि काहीच्या प्रेम विवाहातील अडसर दूर होईल. म्हणजे मधुर मिलन आणि प्रेम संबंधातून एक अपूर्व नातेसंबंध सिंह राशीतील व्यक्तींना, जे अविवाहित आहेत त्यांना देवदर्शने होतील, नोकरीत मनासारखा बदल होईल, बदली होईल. देवदर्शन, अध्यात्मचिंतन आणि आपण नोकरी करत असाल त्यामध्ये बदलीचा योग सुयोग होईल, म्हणजे बढती मिळेल सिंह राशीतील व्यक्तींना, म्हणजेच मनासारखी बदली होईल. आता रास कन्या. पौर्णिमेकडे वाटचाल करणारा सप्ताह चंद्रकलेच्या उत्कर्षातून आजूबाजूचे भाव पर्यावरण चांगलेच ठरेल आणि सप्ताहाच्या सुरुवातीस घरात सुवार्ता प्रसन्न ठेवेल. उत्तरा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताह एकूणच महत्त्वाच्या कामातून अतिशय सुसंवादी राहील. घरात कार्य ठरतील. सप्ताहात विशिष्ट सरकारी कामे होतील. गुरुपौर्णिमेच्या प्रभाव क्षेत्रात व्यावसायिक धनवर्षावाचा काहींची कर्जमुक्ती करणार आहे. चित्रा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहात शेवट विशिष्ट यशातून जल्लोषाचा आहे आणि एखाद्या शैक्षणिक प्रश्न सुटेल. ओळखीतून विवाहस्थळ येथील ज्योतिष आड आणूच नये. विवाह योग कन्या राशीतील जे विवाह उत्सुक आहेत, ज्यांचा विवाह झाला नाही त्यांच्या दृष्टीनं हा सप्ताह फलद्रूप आहे, यशस्वी आहे. ज्योतिषाकडे पाहून न करता तसंच जरी आपण सुसंवाद साधला, सुसंवादातून नातेसंबंध जुळली आणि विवाह जुळला तर हा लाभदायक सप्ताह कन्या राशीसाठी यशस्वी आहे. पुढची रास तूळ. सप्ताह पौर्णिमेच्या प्रभावात उत्तम परिणाम साधेल. स्वतंत्र व्यावसायिकांना सप्ताह पर्यावरणासारखाच आहे. बँकाची कामे होतील. राजकीय व्यक्तीकडून लाभ होतील, म्हणजे राजकीय वरदहस्त तूळ राशीला या आठवड्यामध्ये, या सप्ताहामध्ये नक्कीच राहणार आहे. आणि तरुणांना नोकरीत मुलाखतीत फलदायक होणारा कालखंड आहे. तरुणांना सुद्धा नोकरीची अपेक्षा असेल तर प्रयत्न करायला काय हरकत नाही, यशस्वी व्हाल. कारण सकारात्मकता ही ज्योतिषशास्त्रातील मनोविज्ञान आहे.
स्वाती नक्षत्राच्या व्यक्तींना गुरुपौर्णिमा ध्येयपथाकडे वाटचाल करवेल. 9 व 10 हे दिवस सुवार्तातून मोठे फ्लॅश न्यूज देतील. काहीतरी खूप चांगलं, मनाजोगतं आणि मनाला प्रसन्न करणारा हा तूळ राशीसाठी हा योग जुळून येत आहे. चित्रा नक्षत्राच्या व्यक्तीसाठी सप्ताहात संध्याकाळी मोठे रम्य ठरतील. विशाखा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहात शेवट मोठ्या आदर सत्कारातून नेणारा नोकरीत बढती चाहूल, म्हणजे आदर मान सत्कारही मिळेल आणि नोकरीत बढतीही तूळ राशीच्या व्यक्तींना नक्कीच मिळेल असा आशावाद आहे. प्रयत्नांती परमेश्वर. वास्तविक अडचणी जातील वृश्चिक राशीसाठी. पौर्णिमेच्या सप्ताहात चंद्रशुक्राच्या कलांचा चांगलाच उत्कर्ष राहील. तरुणांचे गीत गाता चल होईल. तरुणांना हर्षोल्लास, काव्यात्मक आणि फिल्मी दुनियामध्ये जसं रममान होतं आणि आनंददायक तो क्षण आयुष्यामध्ये येतो, कारण मनाला सकारात्मकता ही पौर्णिमेच्या कालावधीमध्ये विशेष असते. पहा वृश्चिक राशीसाठी. ज्येष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींना आयुष्यात पौर्णिमेचा प्रभाव क्षेत्र व्यावसायिक आर्थिक कोंडी घालवेल. व्यावसायिकतेमध्ये सुद्धा लाभदायक हा सप्ताह आहे वृश्चिक राशीसाठी. व्यावसायिक उत्तम प्रदर्शने उत्तम फलदायी ठरते, म्हणजे प्रॉडक्ट लॉन्च, प्रॉडक्ट सक्सेस हा आनंद, कारण प्रेझेंटेशनचा हा जमाना आहे. वृश्चिक राशीतील व्यक्तीने चांगलं प्रेझेंटेशन केलं, लॉन्च केलं एखादं प्रॉडक्ट, त्यातून त्यांना यशस्वी होता येईल हा असा योग वृश्चिक राशीसाठी. कर्जमुक्ती होईल, एखाद्या कायदेशीर कटकटी संपेल, काही मानसिक तणाव असेल आणि त्या कटकटीतून मुक्तता मिळेल आणि आनंददायक पर्व या सप्ताहामध्ये वृश्चिक राशीला आहे. वास्तुविषयक अडचणी जातील, काही व्यवहारिक असतील, जागा, जुमले, जमीन याबद्दल काही अडचणी असतील त्या या सप्ताहामध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींना हा सप्ताह वास्तुविषयक अडचणी जातील. आता पुढची रास धनु. सप्ताहातील पौर्णिमेकडील वाटचाल गुरुभ्रमणाचा प्रभाव वाढवील. सप्ताहात न बोलताही कामं होतील. नोकरीतील घडामोडी पथ्यावर पडतील. स्वतंत्र व्यावसायिक पौर्णिमेचा प्रभाव क्षेत्र सरकारी कामातून फलदायक. सरकारी कामं असतील तर ते यशस्वी होतील आणि गुरुभ्रमणाचा प्रभाव वाढवील आणि सप्ताहात न बोलताही काम होतील. सहजतेनं, सुलभतेनं मनीध्यानी हा अपूर्व आनंद या सप्ताहात धनुराशीच्या व्यक्तींना होईल. मूळ नक्षत्राच्या व्यक्तींना वसुलीतून लाभ होईल. वसूल जे असतात ते वसुली यशस्वी होते आणि अडकलेला पैसा तो मिळेल. घरात तरुणींना नोकरी लागेल. पूर्वाषाढा नक्षत्रातील व्यक्तींना सप्ताहाच्या पौर्णिमेच्या प्रभावाखाली जीवनातील विक्रमी यशाची नोंद होईल. उत्तराषाढा नक्षत्राच्या व्यक्तींना पौर्णिमे वैवाहिक जीवनात भावरम्य राहील, म्हणजे मधुर संबंध आणि नाते जोपासण्यासाठी हा धनुराशीचा योग आहे. नवपरिणती आपना अपत्य लाभाची चाहूल होईल, म्हणजे एक सुखद अनुभव, अपत्य सुख म्हणजे मुलं बाळ हा आनंद सोहळा म्हणजे स्वप्नपूर्तीचा लाभ होईल. मकर रास, विद्युत उपकरणे जपून हाताळावीत. आता पहा, खूप महत्त्वाचं आहे बरं का. आपल्या घरामध्ये विद्युत उपकरणं असतात, चटका बसतो, करंट बसतो, त्यापासून या सप्ताहामध्ये मकर राशीतील व्यक्तींना स्वतःची खरंच काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. सर सलामत पगडी पचास म्हणतात तसंच, कारण स्वतःची सुरक्षितता हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. छंद या माध्यमातून व्यक्तींना सप्ताह मोठा उत्साहपूर्वक राहील, आनंदी राहील. मकर राशीला इतर जो कलात्मक गुण आहे त्यातून त्यांना सुख लाभेल, आनंदी राहतात. उद्याचा सोमवार नोकरीत तसेच व्यावसायिक भाग्य संकेत आहे. सोमवारी मकर राशीला शुभ संकेत दाखवतायत असे. उत्तराषाढा नक्षत्राच्या व्यक्तींना परदेशी नोकरी मिळेल. काहींचे प्रेमविवाह सफल होतील. श्रवण नक्षत्राच्या व्यक्तींना सरकारी माध्यमातून विशिष्ट लाभ होतील. पौर्णिमेजवळ तीर्थाटनाचा योग आहे आणि सप्ताहात शत्रुत्वाच्या झळा कमी होतील, शत्रुत्व कमी होईल. कारण जीवनामध्ये शत्रूही असतात, मित्रही असतात, पण शत्रूंच्या झळा कमी होतील, हा एक सकारात्मक आशावाद. धनिष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताह शेजाऱ्यांशी वाद टाळावेत.
वाद, सुसंवाद. वाद हे आपल्या आयुष्यामध्ये दुःखद प्रसंग ओढावून घेतात, म्हणून अर्वाच्य बोलणं, अशुभ बोलणं आणि अहंकार दाखवणं यापेक्षा स्वसुखाकारणे मौन धारण करणे, स्वसुखाकारणे मौन धारण करणे म्हणजेच वादविवाद टाळले जातात. आपल्याला व्यक्तीवरती विचार वागणं कळतंय, हा तर्कबुद्धीचा मानसशास्त्राचा गुणधर्म जर असेल आपल्या स्वतःच्या मनकोशात, तर व्यक्तींना टाळणं आणि व्यक्तीशी वाद न घालणं हे सुद्धा स्वतःच्या कल्पकतेतून सुखाचा शोध लावण्याचा हा सन्मार्ग आहे. पहा, यंत्रे, वाहने आणि विद्युत उपकरणे जपून हाताळावीत. गाडी चालवत असताना स्वतःचं मनाचं असमतोल होऊ देऊ नये आणि त्यातून दुर्घटना होतात आणि आपल्या शरीराला विजा होईल असं कोणतंही कृत्य करू नये. आणि मनाचा अतिरेक, मनाचा उद्वेग, मनाची प्रसन्नता टवटवीत ठेवण्यासाठी मन संयम, विवेकपूर्ण जीवन अत्यंत लाभदायक आहे. मी म्हणलो ना अगोदर, सर सलामत पगडी 50. स्वतःचं स्वरक्षण, विद्युत उपकरणं, गाड्या, घरातले काही यंत्रसामुग्री यापासून स्वतःचं संरक्षण करणं. घाई गडबडीमध्ये जर आपला पाय सुद्धा टाकताना पाणी जर असेल, ओलवा असेल, जर पाय घसरून पडण्याची शक्यता असते. त्यामुळं स्वतःची काळजी या आठवड्यात मकर राशीतील व्यक्तींना घ्यायला हरकत नाही. कुंभरास, आरोग्यविषयक पथ्य पाळावीत. हा पथ्य लय महत्वाचे. आहार बुडवी आपला आजार, आपलं आरोग्य जपणं. आरोग्यम सुखसंपदा, दुष्टबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्याच्या प्रकाशामध्ये स्वतःच्या अंतर्मनाला भगवतपरायण ठेवलं तर पथ्य हे पाळणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे पथ्य म्हणजे आहार सीमित, मर्यादित आणि सुयोग्य. आणि डॉक्टरनी सांगितलेली जी पथ्य आहेत ते कुंभराशीतील व्यक्तींना अवश्य पाळली पाहिजेत. पौर्णिमेच्या सप्ताहात आपल्या राशीत नक्षत्र लोकांतून सहकार्य मिळेल. न बोलताही प्रभाव टाकाल. अर्थात अहंकार बाजूला ठेवा. सगळ्यात महत्त्वाचे, जनांती अहंकार नसावा.
लोकांती राग उद्वेग नसावा. राग, उद्वेग आणि अहंकार यातून भांडण घडतं. त्यामुळे जनसंपर्कात स्वतःच्या मनाचं दोलायमान होता कामा नये. संतुलन ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून कुंभ राशीतील व्यक्तीने बोलण्यावर मर्यादा पाळाव्या, आहारावर मर्यादा पाळाव्या. 10 ते 12 हे दिवस अतिशय नाविन्यपूर्ण फळ देतील. विशिष्ट ग्रासलेल्या अवस्था जाईल, शत्रुमित्र होतील आणि घरातील विशिष्ट वाद मिटतील. उद्याचा सोमवार मोठ्या व्यावसायिक उलाढालीचा. पूर्वा भाद्रपद नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहात आरोग्यविषयक पथ्य पाळावीत. बाकी पौर्णिमेजवळ विवाहविषयक उत्तम गाठीभेटी, चांगले संबंध, मधुर संबंध होतील. पण मनाचा अहंकार आणि शारीरिक आजार बळावणार नाही याची काळजी घेणं, म्हणजे पथ्य पाळणं अत्यंत आवश्यक आहे. खानपान आणि मनाचं आरोग्य. मीन रास, पुढची रास मीन. परदेशी शिक्षणाच्या संधी येतील. मीन सप्ताहातील गुरुभ्रमणाच्या पार्श्वभूमीवर पौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमा आपले भावविश्व उत्तम जपणारी, नोकरीत पर्यावरण सुधरेल. तारीख 10-12 हे दिवस विशिष्ट योगाचे आहेत. वाटाघाटी, मुलाखती यशस्वी होतील. वाटाघाटी, कम्युनिकेशन अँड कलेक्शन आणि कोऑर्डिनेशन्स, तीन महत्त्वाचे CCC, communication, coordination आणि कलेक्शन. यातून तुमचं मानसिक आरोग्य सुंदर राहील. उत्तरा भाद्रपदा नक्षत्रात व्यक्तींची जिद्द वाढेल. होतकरू तरुणांना नोकरीत उत्तम पर्याय येतील. काहींना सरकारी नोकरीचा लाभ होईल. पती व पत्नी विशिष्ट मानसन्मानात चकित होतील. म्हणजे पती आणि पत्नी यांचं गौरवोद्गार जर एकमेकांचं जर कुतूहल आणि कौतुक जर कोणी केलं तर सुखद अनुभव प्रपंचामध्ये येते आणि प्रपंच हा सुखाचा करावा. प्रपंच करावा नेटका, नसावा फाटका. म्हणजे प्रपंचासाठी सुसंवाद, सौधार्य आणि सौख्यमय आनंद कौटुंबिक जीवन अत्यंत सुयोग्य आहे मीन राशीसाठी.
रेवती नक्षत्राच्या व्यक्तींना पौर्णिमा आरोग्य चिंता घालवणारी आहे आणि घरातील तरुणांचे लांबलेले विवाह जमून येतील. परदेशी शिक्षणाची संधी येतील, म्हणजे विवाह जुळतील आणि अर्थ विश्वामध्ये आणि आपल्या ज्ञानाचं मोल परदेशातून काही संधी उपलब्ध होतील आणि त्यातून त्यांना धनलाभ होईल. मीन राशी. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. देवशयनी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनोहरी. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सुखी निरामया. ओम नमो भगवते वासुदेवाय.